नमस्कार दर्शको, लोकशाही महाराष्ट्र आणि बोला बेधडक न्यूजच्या माध्यमातून आज आपण कडलास गटातील अ, येलमार मंगेवाडी ह्या ठिकाणी ग्राउंड रिपोर्टसाठी आलो. सध्या कडलासमध्ये तुल्यबळ अशी लढत पाहायला मिळते. या ठिकाणी शोभा खटकळे आणि संगीता शिंदे यांच्यात ही लढत पाहायला मिळते. लोकांमध्ये सध्या येलमार मंगेवाडीतल्या लोकांमध्ये कोणाच्या बाजूने कौल आहे, सध्या आपण लोकांमधून जाणून घेऊया.
बंडू एलपले.
गाव?
मंगेवाडी.
काय वातावरण आहे सध्या मंगेवाडीत?
इथं काय धनुष्यबाण आणि कमळ.
कसं काय हो?
हम्म, बापून विकास कामच तेवढी केलीत ना.
हां.
मशनभूमी ब्लॉकची कामं केलीत वीस लाखाची, पुन्हा रस्त्याची सगळी कामं केली ती, नळाला पाणी व नदीला पाणी, सगळी कामच केलीत बापूने.
हां. हां.
बापूच्या कामं सगळं विकास कामं झाली, त्यामुळे बापूला इथं पूर्णपणे पाठिंबा आहे.
असं आहे का?
हम्म.
किती मतदान जाईल तरी?
इथं बापू बापूला गाव दोन तीनशे मतांनी लीड झाली की.
हां.
हम्म.
तिकडं बाबासाहेब आणि दीपक आबा एकत्र आहे.
बाबासाहेब आणि दीपक आबा एकत्र, ती कायमच म्हणते ते आम्ही विकासासाठी एकत्र. ब- मध्ये नगरपालिकेला म्हणजे भाजप संघ गेलो, विकासासाठी एकत्र झालो.
हां. हां.
मग आता का बरं गेलो नाहीत भाजप संघ?
हां. आता भाजप इकडे आले.
आता दोघं वेगळे झाले. त्यांना विकासच करायचा नाही, नुसतं म्हणते ती विकासासाठी एकत्र आहे, दुसरा काय विषयच नाही त्यांचा.
भाजप इकडे आले की. हां. असं आहे.
हां.
मग काय होईल सध्या, काय वाटेल, काय होतंय?
सध्या योगेश खटकाळे श ची आई शंभर टक्के निवडून येणार आणि इथून शीतल भडंगे ही निवडून येणार.
हां. शीतल भडंगे हे शहर कमळाकडं नाहीत का?
हं. हं, कमळाकडनं.
मंगेवाडीत.
काय वातावरण आहे मंगेवाडीत सध्या?
सध्या वातावरण दादाचं वातावरण, बाकी कोणाचं वातावरण नाही.
हां. का हो असं?
कारण की मला बघतोय आता मी, बाकी कुठला प्रचार नाही, कोणाचं काय नाही, कोणाची कामं नाही ते, कोणाचं काय नाही ते.
हं. हं.
आता मी त्यांच्या गाडीवर कामाला आहे, मला माहीत आहे. मी प कडला बेडला सगळे फिरतोय मी, सगळीकडे त्यांची कामं जोरात काम चालू होते.
हां.
कोणा डीपी पाहिजे डीपी, कोणा पोल पाहिजे पोल, कोणा रस्ता पाहिजे रस्ता, कोणा मुरम पाहिजे, म्हणजे सगळीकडे त्यांची जोरात त्यांची कामं चालू आहे ती. आता कुठला मी सोडतो गाव सोडलं नाही की तिथं दादा पोचला नाही.
हां.
हां.
पुढं आता जिल्हा परिषदला ते नंदकुमार शिंदेची मालकीण उभं राहिली त्यांच्याच गावातली.
आपण ते नंदकुमार शिंदे अजून कोण आहे मला माहीत नाही अजून ते नेमकं कोण आहे तो.
हां. मग त्यांच्या गावातले ते मग इकडं दीपक आपण बाबासाहेब एकत्र झाल्यावर काय फरक जाणवला?
आहे त्यांच्या गावातले, आहे त्यां आहे त्यांच्या गावातले आहे ते मस्त आहे ते, पण त्यांची कामं पण कुठे नाही ते, आणि ते कुठं आहे ते ते पण दिसून आले ते.
हां. तर बाबासाहेब आणि दीपक आबा एकत्र झाल्यावर काय फरक जाणवला गावात?
काय नाही काय नाही काय सुद्धा फरक नाही.
हो.
ओन अँड ओनली बापू.
हं.
बाकी भरपूर काम झाले ते, असं कुठलंच काम राहिलं नाही बापू मार्गे, सगळी काम झाले ते.
बापूच्या माध्यमातून काय झाले ते काम? हं. हां हां. मग तुमचं मतदान हे शिवसेना.
शिवसेना.
नाव काय?
ब नाव चंद्रकांत शिवाजी चौगुले, येलमर मंगेवाडी.
गाव? काय वातावरण आहे? जिल्हा परिषद निवडणूक लागली आहे.
एकदम छान वातावरण आहे. इथं डॉक्टर बाबासाहेब देशमुख आणि दीपक आबाची आघाडी झालेली आहे आणि जिल्हा परिषदसाठी अ, शिंदे आणि खाली पंचायत समितीसाठी बापू जावीर ही दोघांची चांगली आघाडी होईल इथं, चांगल्या फरकाने निवडून येतील.
हं. हां. हां. बाकीच्यांची छावा चालू आहे, शोभाताई खटकळे यांचं पण चर्चा चालू आहे, काय वाटतं?
काय चालू आहे? हे चर्चा राहते सगळे, चर्चा सगळ्यांचीच राहते, चर्चा राहणारच आहेत.
हां.
पण इथं दो दोघांची ताकद जास्त आहे ना.
हां हां.
आता ह्या गावचं म्हणलं तर जवळजवळ दोघाला मिळून विधानसभेला सतराशे मतं पडलीत ना, तेवीसशे सत्तावीसशेपैकी.
हां. हां. मग कसं असेल तर गावातलं गणित कसं असेल? शेकापचं कार्यकर्तं आणि र- आबांचं कार्यकर्तं मिळून?
दोन्ही मिळून काम चालू आहे, काही अडचण नाही.
हं. कुठं कुठं काय विकास कामाचं काय?
विकास दीपक आबाच्या माध्यमातून एक कोटभर रुपये आणून रस्ते, मशानभूमीतलं फे फेविन ब्लॉक, ते मरीमाईचं मंदिर आहे तिथलं फेविन बॅक, बऱ्यापैकी विकास झाला.
हां. हां.
आता आमदार साहेबांनी बी निधी चांगला दिला आहे, वीस पंचवीस लाख रुपये निधी दिला आहे.
हां. मग अ, संगीता शिंदे सध्या काय त्या ब- प्रचार दौऱ्याला काय आलते का?
हो आलेत की, चालू आहे हळदी कुंकाचा कार्यक्रम चालू आहे. नंदू शिंदे आलते, ते आलते. व जायवीर तर इथले प्रॉपर आमच्या मंगेवाडीतलेच उमेदवार आहेत.
हां.
त्यांनी आता चालू सरपंच पद भोगलं आहे, चांगलं चांगलं काम केलं आहे.
हां हां. हां. मग दोघांच्या माध्यमातून काम होतील का इथं?
शंभर टक्के होणार.
हं.
विद्यमान आमदार आहेत, एक माजी आमदार आहेत, चांगली कामं होतील, काही अडचण नाही.
हं.
जनार्दन भीमराव येलपले.
काय जिल्हा परिषद वातावरण चालू आहे, कोणाला मतदान करायचं?
आहे की चालू आता काय काय शिवसेना.
कोण आहे शिवसेनेच कोण आहे माहीत आहे का?
होय,
कोण आहे?
शोभाताई खटकाळे आणि हां शीतल भडंगे यांना मतदान करणार.
हां. का हो त्यांनाच का?
आम्ही पहिल्यापासून शिवसेनेच आहे, त्यामुळे शिवसेनेशिवाय पर्यायच नाही.
हां. काय विकास कामं केली त्या त्यांनी?
आज सगळं सडका केल्या, पाणी मसर पवायला लागली ती आमच्या वडीतनी.
हां.
पाणी नव्हतं पहिलं, पाणी प्यायला मागाय म- रानाला टँकरनं घालवतो.
हां.
आता पाणीच सगळं पाईपलाईन पाणीच झालं या.
आपण बाबासाहेब एकत्र आहे.
आबाज काय काम सांगा आता, शेका पक्षानं काय केलं दीड वर्षात ते सांगा.
हं.
काहीच नाही ना अजून त्यांचं,
मग त्यांनी काय विकास कामं कोणकोणती केली काय?
काहीच नाही अजून, काहीच इथं आलंच नाही दीड वर्षात, काय आलं नाही.
हां. कसं असेल तर गावातलं राजकारणाचं गणित कसं असेल? किती मतांनी लीड झालं तरी?
आम्ही जाईल दोनशे मतांनी लीड.
दोनशे मतांनी. दोनशे कमी, एवढंच कमी कसं काय?
आता ती काय शेका पक्ष बी आहे इथं,
हां. शेकाप आहे का
आहे की शेका पक्ष आहे, राष्ट्रवादी आहे.
तुमचं? हां.
आम्ही एक दोनशे दोनशे ते तीनशे मतांनी लीड जाईल.
असं आहे
हम्म.
दत्तात्रय विभूते, मंगेवाडी.
गाव. काय वातावरण आहे सध्या मग एवढे?
मंगेवाडीत वातावरण आहे शेकापचं.
हां.
हो,
कसं काय हो?
कारण शेकापचा बालेकिल्लाच आहे होय.
हां.
हां,
आता पुढं आपण योगेश खटकळेच्या आईला उभं केली, शोभाताई खटकळे.
करे ना काय पर इथं सगळं शेकापचं चालतं.
शेकाप चालतं.
होय.
आबान बाबासाहेब एकत्र आहेत.
होय.
किती मतांनी लीड झाली तरी?
इथनं तरी पाच सहाशे लीड जाईल.
हां, पाच सहाशे.
होय होय.
काय त्यांच्या माध्यमातून विकास कामं झाली ते काय आपलं न शिंदेच्या माध्यमातून काय?
कोणाची? शिंदेची आहे ना मग विकास कामे विकास कामे जा होते ते कोणाच्या होते ते हे काय माहीत नाही, पर होते ती इकडं.
हं. हां, होते ते.
होय.
मग अं, आता बाबासाहेब आणि दीपक आबा आहेत, दोघांचं मताच टक्के वाढ वाढेल का काय?
होय. वाढेल की.
हां, तर बापूचा पण प्रचार जोर जोरात चालू आहे इथं.
होय. बापाचा प्रचार पर इथं पहिला सरपंच शेकापचा आहे.
हां, असं आहे का?
होय. होता. आता त्याने बी जे पीमध्ये गेले ते त्याचं काही एवढं हे नाही.
हां हां
हां, पण मेन नेते शेकापचे आहे ते राष्ट्र दीपक आबाचे आहे ते.
हां, तरी
होय. शशिकांत येलपले आहे, चंद्रकांत चौगुले आहे चेअरमन.
हां,
होय. त्यामुळे त्यांचं वजन आहेच हो.
आहे का?
होय.
मुलाखतीला माणूस सारखा गावतो बरं.
मग तुमचं मतदान हे
ए थांबा गे,
शेतकरी कामगार पक्ष.
शेतकरी कामगार पक्ष संगीता शिंदे यांनाच.
हो. हो.
ए जाऊ दे, जाऊ तिकडे जाऊ दे, गाडीकडे जाऊ दे.
नाव काय?
तातोबा एलपले, गाव मंगेवाडी.
गाव? काय वातावरण आहे सध्या मंगळवेढ्यात?
इथं आता आमच्या मंगेवाडीत काही जरी झालं तर बाण योगेश खटकाळे जिल्हा परिषदला आणि बी जे पी कमळ इथं निवडून येणार.
हां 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 हां, का असंच का?
लोकमतच चांगलं आहे ना, लोकमत चांगलं आहे, खटकाळ्याला लोकमत चांगलं आहे.
हां
आणि बापूचं हे गाव कडपासनं बापूच्या पाठीशी आहे.
हं,
बापू हा आमचं म्हणजे मी चाळीस वर्ष बापूचा कार्यकर्ता आहे.
हां,
बापू जसं इलेक्शन खेळते तेव्हापासून मी बापू संघ आहे.
असं आहे का?
हो,
आता पुढे शोभाताईंना उमेदवार मिळेल.
मिळाली असली तरी बी काय उपयोग होत नाही.
आपण शोभाताई बापूकडनं जायचं.
हां, मग खटकाळेच की, शोभाताई खटकाळे, शोभाताई बाबासाहेब खटकाळे हे बापूच्याच बाजूने येतात आणि ते शंभर टक्के निवडून येणार, शंभर टक्के.
हां हां हां, येणार शंभर टक्के.
आणि मी एवढं सांगतो तुम्हाला, मी बापूंना बी बोललो आहे की आपल्या सांगोला तालुक्यात सात गट आहेत, त्या सगळ्या गटाकरिता खटकाळे शोभाताई आमची जास्त मतांनी निवडून येणार.
बरं बाप. हं, हां, काय गणित आहे?
हां,
काय गणित आहे असं?
नाही, लोकमतच चांगलं आहे ख बापूचं आणि पोषक खटकाळ्यांचं दोन्ही बी नेतं चांगले आहेत, एकदम चांगलं निवड.
कोणाचं कोणाचं लोकमत? हां, शोभाताईनं सभापती म्हणून काम केले, त्यांच्या कामाचा थोडासा इथं प्रभाव जाणवल का?
हो, मागे केलं आहे. नाही, ते तर फा फार दिवसापूर्वी केलेलं आहे, पण आतासुद्धा त्यांचं लोकमत चांगलं आहे.
चांगलं
हां, त्यांचा मुलगा अनुभव आहे त्यांना राजकारणाचा आणि त्यांचं कडापासनं राजकारणात चांगलं दिवस गेलेलं आहे.
असं आहे का?
त्यांचा मुलगा योगेश खटकाळे म्हणून आहे, तो चांगलं काम करतो आहे.
हां,
त्यांचं वडील बाबासाहेब बी चांगले आहेत, स्वभावान माणसं चांगली आहेत, त्याच्यामुळं ते इथं जास्तीत जास्त मतांनी निवडून येणार.
एलपले मंगेवाडी.
गाव काय वातावरण आहे सध्या मंगेवाडीत?
मंगेवाडीत काय बापूचं समजा चालू आहे.
हां, का बापू सगळे म्हणतात काय?
हं. अ, काय पाणी नुसतं घायला आणलं पाण्यानं.
हां
याच्या आधी कवा पाणीच बघायला मिळत नव्हतं.
हां
आता बेडकं मसरं मस्त पवती ती.
हां, असं आहे काय?
हां.
पाणीच आणलं का दुसरं काय अजून?
अहो पाणी रस्तं बस झालं की दुसरं पन्नास वर्षात बिन काय मी ठेसकळून बोटाचं योगा नक निघून गेली ठेसा लागून लागून.
हां हां, मग आता दुसरं उमेदवार कोण?
आता समजा डांबरीत झालं हो.
हां, आता सरळ जाते काय?
हं. सरळ.
हां, आता पुढं नंदकुमार शिंदेची मालकी उभा आहे, शेकाप आहे त्यांच्या पाठीमागं, परत अजून दीपक आबा आहेत.
अ, अहो आता काय त्या उमेदवारांचं लय माहीत नाही मला, पण बापू जिकडं तिकडं आम्ही.
हां, असं आहे का?
हां.
बाप आहे तिकडे तुम्ही जाणार.
बस बस बस.
मी भालचंद्र एलपले, मंगेवाडी.
गाव काय वातावरण आहे सध्या? जिल्हा परिषदचं निवडणूक चालू आहे
सध्या छत्री आणि नारळ चालू आहे.
का हो?
काय हा जे आहे ते आहे.
हां, तिकडं बापून प्रचार जोरात चालू केला की
हम्म. कशा प्रचार चालू केला?
हेच की.
बापूच्या दोन दोन सीटं उभा आहेत, बापूचा कशा प्रचार चालू करतात?
हां
हां, त्यांचाच मेळ नाही. तर धनुष्यबाण बी उभा केला आहे आणि कमळ बी उभा केला आहे.
हां,
हां, त्याच्यामुळं आमची छत्री बसा काही अडचण नाही.
असं आहे का?
मतविभागणी होणार, शंभर टक्के छत्री आणि नारळ येणार.
हम्म. असं आहे.
हं.
गावात ना किती लीड जाईल?
गावातनं जाईल की एक पाचशे लीड.
पाचशेच लीड.
होय.
आता दोघांच्या काय प्र- विकास कामं झाले आहेत दोघांच्या माध्यमातून, बाबासाहेबांच्या आणि
बाबासाहेब आता एक वर्ष झालं आमदार झाला आहे, येईल ना निधी. अजून नसला आला तर येईल अजून. अं, या लाडक्या बहिणीने बऱ्यापैकी पैसे आणले तर त्याच्यामुळे निधीला पैसेच नाहीत, सरकारकडे पैसे नाहीत द्यायला निधीला, म्हणजे कुठल्याच मतदारसंघात दिले नाहीत अजून.
हां, सगळ्या मतदारसंघात पैसे नाही
हां हां, सगळ्या मतदारसंघात असंच परिस्थिती आहे. त्यामुळं निधी ज्यावेळी येईल त्यावेळी येणारच आहे.
तरी गटातले काय काय काम आहे तरी प्रलंबित काम असेल?
प्रलंबित काम आहे त्या हे कायमचेच लाईट आणि रस्ते, याच्यापेक्षा दुसरं काय काम आहे?
हां हां, मग तुमच्या म्हणजे जे आता निवडणूक निवडणूक उमेदवाराकडनं ते पूर्ण होतील का?
हेच की. शंभर टक्के होतील, होतील.
हां, का त्यांनी आश्वासन काय दिलेत का असे तसे?
हो हो, निवडून आल्यानंतर आम्ही अ, जनतेच्या कामाशी कटिबद्ध आहे.
हां हं.
जे प्रलंबित काम आहेत, राहिलेला विकास काम आहेत ते करू असं त्यांना आश्वासन दिलेलं आहे.
हां,
हं.
एकंदरीत तुमचं.